महिलेचं मंगळसूत्र हिसकावून चोरट्यांचं चक्क नदीत उड्या टाकून पलायन. अंधाराचा फायदा घेत दुचाकीवरून आलेल्या तीन अज्ञात इसमांनी एका महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचण्याची घटना बुधवारी रात्री महाड शहरात घडली. यावेळी मागे लागलेल्या पोलिसांना व जमावाला चकवण्यासाठी या चोरट्यांनी चक्क नदीपात्रात उड्या टाकून पलायन केलं, अशी माहिती समोर येते. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार महाड शहरातील नवेनगर भागातील ग्रीन पार्क बिल्डिंगच्या एविंगमध्ये राहणाऱ्या सौ विशाखा विजय पाटील या बुधवार तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठच्या सुमारास आपल्या घराकडे परतत असताना त्यांच्या पाठीमागून आलेल्या दुचाकी क्रमांक एम एच सदतीस ए चौऱ्याहत्तर शून्य नऊ वरील तिघांपैकी एकानं त्यांच्या मानेला हिसका देऊन गळ्यातील मंगळसूत्र लांबवलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्याप्रमाणे आरडाओरडा झाल्यानं जमाव देखील या चोरट्यांचा माग काढत होता. या घटनाक्रमात चोरट्यांचा पलायनाचा मार्ग चुकला आणि ते नदीच्या दिशेला असणाऱ्या कच्च्या रस्त्याला गेले. परंतु रस्ता भरकटल्यानं त्यांनी चक्क पुढे असलेल्या सावित्री नदीपात्रात उड्या टाकून त्यांनी पलायन केलं असल्याची माहिती समोर येते. या घटनेची रितसर फिर्याद विशाखा महाडिक यांनी महाड शहर पोलीस ठाण्यात दाखल केली असून त्यानुसार पोलिसांनी या तीन अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला. घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून चेन स्नॅचिंग सारख्या घटनांबाबत नागरिकांनी देखील सतर्क राहावं असं आवाहन पोलिसांमार्फत करण्यात आलंय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.